त्या त्या वेळेला सर्वांनीच हा अंदाज लावलेला होता की हा आजचा विजेता स्पर्धक असू शकेल. आणि त्यांची दोन मुलं आज हे पारितोषिक स्वीकारताना त्यांच्यासोबत दिसत आहेत. हेरंब श्रीचा हा किताब त्यांना या ठिकाणी सन्मानपूर्वक प्रदान केला जातोय. त्याचप्रमाणे ॲडव्होकेट प्रशांत पन्हाळे, श्रीकांत पन्हाळे यांना विनंती राहील, टायटलची ही ट्रॉफी, त्याचप्रमाणे वे प्रोटीनचा हा बॉक्स
ए, पुढे जाऊ नको, थांब की इथं.
आणि रोख रक्कम 15,001 रुपयांचं पारितोषिक. टाळ्यांच्या जोरदार गजरामध्ये आपण अभिनंदन करूयात अजिंक्य सर यांचं. त्या लहान मुलांना पाठवा ना इकडे, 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 इकडे पाठवा. ना ना, एकच मिनिट. एक जोरदार टाळ्या वाजवूयात या विजेत्या स्पर्धकासाठी फटाक्यांच्या आतिषबाजीमध्ये आणि तुमच्या सर्वांच्या टाळ्यांच्या गजरामध्ये अजिंक्य यांना अजिंक्य ताऱ्याच्या पायथ्याशी ही त्यांनी देखील पोच दिलेली आहे. अतिशय सुंदर असा हा क्षण एका फॅमिलीच्या बाबतीत विचार करायला गेलं तर संस्मरणीय क्षण आपण सर्वजणच अनुभवतोय. 15,001 रुपयांचं रोख पारितोषिक या ठिकाणी महेंद्र खत्री, राजेंद्र हेंद्रे, त्याचप्रमाणे ॲडव्होकेट प्रशांत पन्हाळे, संतोष उर्फ नाना इंदलकर या सर्वच मान्यवरांच्या शुभहस्ते या ठिकाणी दिलं जातं. बेस्ट पोझर आणि बेस्ट इम्प्रूव्ह हे देखील दोन्ही स्पर्धक या ठिकाणी उपस्थित.
ए, खाली. ए पोरा, खाली.
सर्वच रसिक प्रेक्षकांचं, सातारकर नागरिकांचं मनपूर्वक हार्दिक धन्यवाद, आभार. या संपूर्ण कार्यक्रमासाठी सहकार्य करणाऱ्या सर्वच ज्ञात अज्ञात व्यक्तींचं मनपूर्वक धन्यवाद.